तर ना गवारीची भाजी करण्याची एक नवीन पद्धत आहे. तुम्ही करता की नाही माहीत नाही, तर मी तुम्हाला सांगते. जे करत नसते ना त्यांच्यासाठी सांगते. तर एकदम सोपी पद्धत आहे आणि अशा पद्धतीने भाजी जर केली ना तर जास्त गॅस पण लागत नाही, लवकर शिजते भाजी. तर सुरुवातीला काय करायचं, तेल घ्यायचं, सॉरी कढई घ्यायची. कढईमध्ये तेल जास्त नाही टाकायचं, नॉर्मल तेल टाकायचं अर्धा चमचा. त्याच्यानंतर ही जी गवारी आहे ना नीट करून बारीक घेतलेली, कट केलेली गवारी घ्यायची आणि ती गवारी छान अशी तेलामध्ये 15 ते 20 मिनटं तळून घ्यायची, तेलामध्ये परतून घ्यायची. त्याच्यावर थोडं थोडं असं जे करपलेलं थोडंफार डाग असतात ना ते दिसूपर्यंत गवारी छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची. तुम्हाला नंतर त्याच्यावर जे काही डाग असते ते तुम्हाला दिसतेनच. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने थोडं लालसर ह्याच्यावर डाग आले आहेत. तर अशा पद्धतीने गवारी छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची, जेणेकरून त्याचा जो कच्चापणा असेल ते लवकर निघून जाईल. त्यानंतर ना मी गवारी छान अशी तेलात परतून घेतली आणि कढईमध्ये परत एकदा 2 चमचे तेल टाकलं. त्यामध्ये खोबरं, कोथिंबीर आणि लसूण ज्याचं वाटण केलं होतं ते वाटण टाकलं. त्यानंतर तेलामध्ये वाटण छान लालसर रंगावर परतून घेतलं. अशा पद्धतीने तुम्ही गवारीची भाजी एकदा करून बघा, लवकर होते. आणि सुरुवातीला आपण ज्यावेळेस गवारी तेलामध्ये असे वापरून घेतो ना त्यामुळे गवारी पण भाजी पण खायला खूप छान लागते आणि शिजायची पण काय अडचण नाही. एक 15 ते 20 मिनिटात ही भाजी तयार होते शिजून. तर त्यानंतर छान असं ते वाटण जे होतं ते लालसर रंगावर भाजून तळून घेतलं. त्यानंतर घरातले जे काही घरगुती मसाले होते ते सगळे मसाले त्याच्यामध्ये टाकले. काळं तिखट, लाल तिखट, घरकुर मसाला, सुहाना मसाला, जे काही मसाले होते ते मसाले सगळे त्याच्यामध्ये टाकले आणि त्यानंतर गवारी टाकली आणि तेलामध्ये छान असं ते मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेतलं. त्यानंतर थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकलं होतं. पाणी टाकल्याच्या नंतर शेंगदाण्याचे कूट टाकलं. तुम्हाला जेवढं हवं असेल पाणी कूट तुम्ही तेवढं टाकू शकता. आणि नंतर शेवटी मीठ टाकलं चवीनुसार. आणि त्यानंतर ना हे जे पातेलं आहे ना माझ्याकडून हे पातेलं पूर्ण असं करपलं गेलं होतं. काल ना गॅसवरती पातेलं ठेवलं आणि दूध होतं त्याच्यामध्ये, तर दूध आहे आणि पातेलं गॅसवरती आहे असं हे माझ्या लक्षातच आलं नाही, त्यामुळे ना हे पातेलं असं पूर्ण करपलं होतं. बघू शकताय तुम्ही असं पूर्ण काळं झालं होतं कालपर्यंत. तर त्यानंतर हे पातेलं असं स्वच्छ करायचं होतं मला, तो जे काळापणा होता तो पूर्ण घालवायचा होता करपल्याला. तर त्यासाठी नवीन एक पद्धत आहे जी मी तुम्हाला सांगते. तुमच्यासुद्धा घरामध्ये असं एखादं पातेलं, तवा वगैरे असं काळपट झाला असेल ना कढई ते, तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा साफ करून बघा. एक 15 ते 20 मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. तर मी काय केलं, एक विनोची पुडी घेतली होती पूर्णपणे आणि एक विनोची पुडी घेतली. त्यानंतर हे लिंबू घेतलं एक आणि हे जे पातेलं होतं करपलेलं ते गॅसवरती ठेवलं आणि गरम पाणी पूर्ण त्याच्यामध्ये ठेवलं होतं.
गरम पाणी व्हायला ठेवलं होतं ते आणि जे विनो होता ते त्यात टाकून दिला. एक पुडी होती विनोची ती टाकली. त्यानंतर हे जे लिंबू होतं, एक लिंबू मी पूर्ण घेतलं होतं, तर ते लिंबूसुद्धा त्याच्यामध्ये टाकलं. आणि हे जे पाणी होतं विनो आणि लिंबूचं, हे पाणी 15-20 मिनटं छान असं उकळी फुटूपर्यंत त्याला ठेवून दिलं गॅसवरती. जे करपलेलं होतं ना ते पूर्ण त्याचं निघून जाण्यासाठी. आणि त्यानंतर थोडंफार निघून गेलं होतं खालीचं, बघू शकता. आणि त्यानंतर जी ताराची घासणी होती, मी त्या घासणीने हे पातेलं घासायला घेतलं होतं. तर तुम्हाला याचा रिझल्ट दाखवते. मी जास्त काय साफ केलं नाही, हातानं थोडंसं असं नॉर्मल हे केलं होतं, त्याला जास्त घासूनसुद्धा घ्यायची गरज नव्हती. थोडंसं हाताने नॉर्मल मी हे केलं. तर बघू शकता तुम्ही 90% तरी हे पूर्ण असं साफ झालं होतं, जास्त मेहनतसुद्धा लागली नाही. आणि त्यानंतर परत एकदा मी चांगलं असं घासून घेतलं ताराच्या घासणीने, तर पूर्ण असं निघून गेलं होतं ते. तर एकदम सोपी पद्धत आहे. विनो आणि लिंबूनं तुम्ही असे करपलेली भांडी, कढई, तवा जे काय घरात असेल ना ते अशा पद्धतीने साफ करून बघा. एकदम सोपी पद्धत आहे आणि ह्याचा रिझल्टसुद्धा बघू शकता तुम्ही किती छान लागला आहे. तर हे पातेलं साफ केलं आणि त्याच्यानंतर जे सुरुवातीला जेवणाची तयारी केली, ते जेवण बनवलं होतं, ते जेवणाची तयारी केली, ते जेवाय घेतलं. तर बघू शकता जेवणामध्ये छान असा भात, चपाती, गवारीची भाजी आणि कैरी होती. तर अशा पद्धतीने आजचं जेवण होतं. आणि ही जी पातेल्याची तुम्हाला टिप माझी कशी वाटली करपलेल्या पातेल्याची, तेही कमेंटमध्ये सांगा, जे मी स्वच्छ करून तुम्हाला दाखवलं आहे ते. तर विनो आणि लिंबू
हे कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा, विनो आणि लिंबूची पातेलं स्वच्छ करण्याची टीप. आणि त्यानंतर ना काल आम्ही अचानक माझ्या माहेरी गेलो होतो. तर हे तिथले फोटो आहेत अद्विकचे. तर त्याच्या आजोबासोबत बघा कसा बसला आहे आणि हेल्मेट घालून तो फोटो काढत होता. तर हे त्याचे कालचे फोटो आहेत. आणि हे टीप कशी वाटली ते नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तर जे कोणी चॅनेलला नवीन असेल ते नक्की चॅनेलला जॉईन करा, सब करा. तर चला भेटू अशा नवीन.